आदर्श जीवन जगण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने तथागत भगवान बुद्धाने घालून दिलेल्या पंचशिलाचे पालन केले तर आपण प्रगतीच्या दिशेने वाटचाल करू शकतो, असे मत प्राध्यापक डॉक्टर अरुणकुमार लेमाडे यांनी व्यक्त केले. अठ्ठावीस मे अठ्ठावीस मे रोजी तथागत भगवान बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त शहरातील सुयोग कॉलनी जयंती कमिटीच्या वतीने बुद्ध वंदनाचा व स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर अरुणकुमार लेमाडे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे तसेच बुद्ध जयंती समितीचे समन्वयक व मराठवाडा प्रदेश संघटक रिपाई आठवले गटाचे जयप्रकाश इंगोले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे अध्यक्ष शंकर रणवीर यांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. पुढे बोलताना प्राध्यापक लेमाडे म्हणाले की बुद्धाचा धम्म हा संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी आहे. धम्म हा धर्म नसून जीवन जगण्याची पद्धत आहे. प्रज्ञाशील, करुणा, शांती, मैत्री हा विचार प्रत्येक मानवाने अंगीकारणे आज काळाची गरज आहे, असेही लेमाडे यांनी आपल्या विचार व्यक्त करताना सांगितले. भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे यांनी उपस्थित सर्व उपासकांना बुद्ध जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बुद्ध जयंतीचे समन्वयक जयप्रकाश इंगोले यांनी केले, तर सूत्रसंचालन राहुल वाहिवळ यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सोपानरावजी सीताफुले, विश्वनाथ गोबाडे, राजेश राजभोज, विजय वाटोरे, रवींद्र वाटोरे, प्रशांत गायकवाड, विनोद भवाळे, गंगाधर गवळी, रामराव वाटोरे, किरण वाटोरे, प्रशांत वाटोरे, अशोक खरात व महिला मंडळाच्या वतीने प्रयत्न केला. कार्यक्रमानंतर सर्वांना भोजन देण्यात आले.
तथागत भगवान गौतम बुद्धाची पंचवीसशे अडुसष्टावी जयंती आज सुयोग कॉलनीतील परिसरातील नागरिकांच्या वतीनं आज साजरी करण्यात आली. ज्या तथागत भगवान गौतम बुद्धाने विज्ञानवादी धम्म या देशाला देऊन, या जगाला देऊन खऱ्या अर्थानं नवक्रांती या ठिकाणी निर्माण केली, ज्याच्या माध्यमातून अनेक तरुण, अनेक महिला, अनेक उपासक उपासिका यांच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं आमूलाग्र बदल झाला, ज्याच्यामध्ये पॉझिटिव्ह बदल हा अपेक्षित असतो, तो पॉझिटिव्ह बदल आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाला. जीवनामध्ये खऱ्या अर्थानं जी क्रांती झाली ती क्रांती भगवान बुद्धाच्या या धम्मामुळे झाली. तो धम्म आम्हाला तथागत महाकारुणिक तथागत गौतम बुद्धाचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी दिला आणि त्यानंतर पन्नास साठ वर्षामध्ये जो माणसाच्या जीवनामध्ये बदल झाला, ज्यामध्ये जी क्रांती झाली, त्यामध्ये माणसाच्या जीवनामध्ये जे सुधारणा झाल्या त्या अनुषंगानं भगवान बुद्धाचा धम्म लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी अशा जयंतीचा आणि त्या विचाराचा लोकांपर्यंत पाईक होण्यासाठी दरवर्षी या असा जयंतीचा कार्यक्रम घेतला जातो. तसाच कार्यक्रम.